नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेमध्ये खाण्यासाठी आज आपण मस्त चमचमीत असे सुपर डेलिशियस दोन पदार्थ बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटांमध्ये हे तयार होतात. आज आपण Masala Pav बनवणार आहोत, तेही दोन वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. एक म्हणजे प्रॉपर ट्रॅडिशनल पद्धतीने पावाच्या मध्ये आणि खाली आणि वरती मसाला भरलेला असतो तो, आणि दुसरा कटिंग Masala Pav. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी मसाला बनवण्यासाठी घेऊयात. एका पॅनमध्ये 1 चमचाभर बटर घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मी तेल घातलं, अगदी पाव चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे कांदेसुद्धा यामध्ये सगळे घालून घ्यायचे. त्यानंतर हाय फ्लेमवरती कांदा 2 ते 3 मिनिट चांगला भाजून घ्यायचा. ज्या लोकांना पावभाजी खायला आवडते ना, त्या लोकांना Masala Pav तर हमखास आवडणार. तुम्ही आता बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आणि कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभरासाठी चांगलं परतून घ्यायचं. हे चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची घालायची. इथे मी एकच ढोबळी मिरची वापरली आहे, तुम्हाला आवडत असेल तर आणखी एखादी वापरली तरी चालेल. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी किंवा जास्त करू शकता. या भाज्या आता हाय फ्लेमवरती 2-3 मिनिट परतून घ्यायच्या. शिजवून घ्यायची गरज नाही किंवा झाकण ठेवायची सुद्धा गरज नाही. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायच्या. मध्ये मध्ये तुम्ही मॅश करू शकता. इथे मी स्पॅच्युलानेच मॅश करत आहे, तुम्ही मॅशरने मॅश केलं तरी चालेल. भाज्या चांगल्या परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये इथे 1.5 चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड घालायची, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालायची, यामुळे कलर चांगला येतो. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हे मसाले मिनिटभरासाठी चांगले परतून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. Priyanka Gharmalkar या पेजला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. त्यानंतर मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि मॅश करत करत हे सगळे मसाले यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता अगदी 1-2 मिनिटात या मसाल्यांना चांगले तेल सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. इथे आपण दोन पद्धतीने Masala Pav बनवणार आहोत, त्यामुळे यापैकी निम्मा मसाला मी ट्रेडिशनल पद्धतीने जो Masala Pav बनवतो त्यासाठी वापरणार आहे आणि उरलेला जो निम्मा मसाला आहे तो मी तुकडे केलेले जे Masala Pav बनवणार आहेत त्यासाठी वापरणार आहे. चला आता पाव भाजण्यासाठी घेऊयात. जसं आपण पावभाजीला पाव भाजण्यासाठी हे पाव कट करून घेतो, अगदी त्याच पद्धतीने मधून कट देऊन घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. दुसरीकडे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला होता. या तव्यावरती चमचाभर बटर घालून घ्यायचं. या बटरमध्ये अगदी थोडासा पावभाजी मसाला आणि थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर घालायची. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे पाव आपण कट करून घेतले होते ते पावसुद्धा यावरती ठेवायचे. या पावांच्या दोन्ही साईडलासुद्धा बटर असं व्यवस्थित लावून घ्यायचं. Masala Pav करताना बटर वापरण्यासाठी कंजूसी करायची नाही, कारण हे थोडंसं चमचमीतच असतं. आता फोल्ड करून घ्यायचा आणि आतमध्ये याच्या एक एक चमचा मसाला भरून घ्यायचा. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त भरू शकता. चमच्याने व्यवस्थित असा मसाला सगळीकडे पसरून घ्यायचा. त्यानंतर वरच्या साईडने सुद्धा मसाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा घालायचा. आता हा पाव उलटून घ्यायचा. यावरती सुद्धा व्यवस्थित असा मसाला लावून त्यावरती कोथिंबीर आणि कांदा घालून घ्यायचा. उलथानाने थोडासा प्रेस करून घ्यायचा. अशा प्रकारे तयार झाला मस्त चमचमीत असा सुपर डेलिशियस Masala Pav. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यावरती थोडंसं लिंबू पिळायचं. आहा, काय कॉम्बिनेशन आहे. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हे अगदी 10 मिनिटात बनवू शकता. या पद्धतीचा Masala Pav केला तर चवीलासुद्धा खूप डेलिशियस लागतो. तुम्हीसुद्धा एक घास खाऊन बघा. काय अफलातून झाला होता हा, मस्तच. चला आता दुसऱ्या टाईपचा Masala Pav दाखवते. त्यासाठी इथे मी एक पाव घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. याच पद्धतीने मी आणखी एका पावाचे अशाच प्रकारे तुकडे करून घेतले.
त्या पॅनमध्ये मसाला भाजला होता त्याच पॅनमध्ये एक चमचाभर मी बटर घालून घेतलं. या बटरमध्ये थोडासा पावभाजी मसाला आणि थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर घातली. चांगलं परतून घेतलं आणि जो उरलेला अर्धा मसाला आपण ठेवला होता तो मसाला यामध्ये घालून घेतला. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. सगळे मसाले व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर 2 पावांचे जे आपण छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ते तुकडे सगळे यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना पाव एकदम श्रिंक होणार नाही याची काळजी घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मसाला चांगला कोट झाला पाहिजे. त्यानंतर एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलं आणि थोडंसं वेगळं दिसावं म्हणून मी यासाठी यावरती थोडंसं चीज किसून टाकलं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. चीज नसेल घालायचं तुम्ही नाही घातलं तरी चालेल, हे असंच सुद्धा चवीला खूप छान लागतं. आहा, काय दिसतंय बघा तुम्ही. चवीला सुद्धा एकदम सुपर डिलिशियस झालं होतं. अशा प्रकारचा Masala Pav तुम्हीसुद्धा बनवून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा. Priyanka Gharmalkar या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या सुपर डेलिशियस रेसिपीमध्ये. Thank you.